जळगावमधल्या चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबरला नगर परिषदेच्या जुन्या इमारतीमध्ये होत असल्यानं शहरातील मतमोजणी परिसरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. नगर परिषदेच्या समोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांवर बॅरिगेटिंग लावून टू व्हीलर आणि चारचाकी वाहनांना बंदी घालण्यात आली. यासाठी 7 अधिकारी, 100च्या वर पोलीस कर्मचारी, होमगार्ड तसेच इतर देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी ही माहिती दिलेली. पाहूयात ते काय म्हणालात.
आपल्या चोपडा नगर परिषद निवडणूक जी झाली होती त्याची मतमोजणी आहे. मतमोजणी साधारण सकाळी 10च्या सुमारास सुरू होणार आहे. बंदोबस्ताची पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे. ज्या ठिकाणी मतमोजणी आहे, स्ट्रॉंग रूम परिसर, मतमोजणीचं ठिकाण आणि महाराज चौकातील महत्त्वाचं वाहतुकीचा बंदोबस्त, असं बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. महाराज चौकाकडे जे सगळीकडून येणारे रस्ते आहेत ते दुचाकी आणि चारचाकी वाहनासाठी आम्ही बंद करणार आहे. ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्याने आम्ही डायव्हर्ट केलेला आहे. चौकामध्ये फक्त पायी येणारे, निकाल ऐकण्यासाठी जे लोक जमणार आहेत, विविध पक्षाचे कार्यकर्ते, यांना फक्त आम्ही प्रवेश देणार आहे. जे आत मतमोजणी प्रतिनिधी येणार आहेत त्या सर्वांना पासेस दिलेले आहेत. मीडियाच्या लोकांना पासेस दिलेले आहेत. ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच फक्त आम्ही मतमोजणीच्या केंद्राच्या ठिकाणी अलाउड करणार आहे. बाकी शहरात काय संवेदनशील वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही फिक्स पॉईंट नेमलेले आहेत, पेट्रोलिंग नेमलेली आहे आणि काही कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेत आहोत.
साधारण किती बंदोबस्तासाठी अधिकारी आणि कर्मचारी?
साधारण 7 अधिकारी आहेत, 100च्या आसपास पोलीस अंमलदार आहेत, 75 होमगार्ड आहेत आणि बाकी SRPFची आपल्याकडे एक तुकडी आहे. अशा पद्धतीचा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे.
सर, उद्या मतमोजणी आहे आणि कार्यकर्त्यांनी ते उत्साहात असतात, तर नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता आपण?
नागरिकांना आणि विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांना आव्हान एकच आहे की निकाल काहीही असो, लोकांचा तो कौल असतो, तो स्वीकारावा, शांततेत तो साजरा करावा, कुणाला दुखावण्याचा प्रयत्न करू नये, हारलेल्या उमेदवाराला डिवचण्याचा कोणी प्रयत्न करू नये किंवा त्याच्या घरावर जाणे, तिथं काहीतरी गोंधळ घालणे, फटाके उडवणे असे प्रकार कोणी करू नये. शांततेत आपला आनंद व्यक्त करावा.
ओके.